आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील प्रगतिशील शेतकरी व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी 20 मेला होणाऱ्या लोकसभेच्या मतदानासाठी मतदारांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने मतदान जागृतीसाठी बागलाण वृत्तांतच्या प्रेक्षकांसाठी व मतदारांसाठी 100% मतदान करण्याचे आवाहन केले व कांद्यावर मतदाराचे चित्र काढले असून ते म्हणतात, चला लोकशाहीच्या उत्सवात रंग भरूया. शोषितांच्या, वंचितांच्या, दिव्यांगांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आणि या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी 100% मतदान करूया, मतदान करूया. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.
या लोकशाहीच्या उत्सवात रंग भरूया. शोषितांच्या, वंचितांच्या, दिव्यांगाच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आणि या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी 100% मतदान करूया, 100% मतदान करूया, 100% मत. नमस्कार, मी शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे. बागलाण वृत्तांतच्या वतीने मी सर्व मतदार बांधवांना नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी 100% मतदान करूया आणि या लोकशाहीच्या उत्साहात आपण रंग भरूया. जय जवान, जय किसान.